12 एप्रिलला बिहारच्या जहानाबाद जिल्ह्यातील घोसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रस्त्यावरती पडलेला एक मृतदेह आढळून आला. पोलिसांनी अनेक प्रयत्न करूनही त्यांना मृतदेहाची ओळख काही पटू शकली नाही. पोलिसांनी तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला होता. मृतदेह बेवारस समजून त्यावरती अंत्यसंस्कार करण्याची तयारी देखील चालू होती. पण 14 एप्रिलला त्या मृतदेहाची ओळख पटली आणि बिहारपासून महाराष्ट्रापर्यंत एकच खळबळ उडाली, कारण तो मृतदेह होता पुण्यातील मोठे उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचा. आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं ते वेगवेगळ्या राज्यात जात असतात. अशातच काही दिवसांपूर्वी बिहारमधील काही व्यक्तींशी व्यवसायाच्या निमित्तानं त्यांचा फोनद्वारे आणि ईमेलवरती संपर्क झाला होता. झारखंडमधील एका खाणीचं खोदकाम करण्यासाठी उपकरणं हवी असून 100 कोटी रुपयांची ऑर्डर आहे असं सांगून त्या व्यक्तींनी व्यावसायिक शिंदे यांना पटण्यामध्ये बोलवलं होतं आणि तिकडेच त्यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यापूर्वी त्यांचं पत्नीशी कॉलवरती बोलणं देखील झालेलं होतं आणि मुलीला शेवटचा मेसेज देखील केलेला होता. पुण्यातून विमानानं टेकऑफ ते बिहारमध्ये अपहरण आणि हत्या, काय आहे संपूर्ण घटनाक्रम? 4 दिवसांनी उद्योजक लक्ष्मण शिंदे यांच्या हत्येचं कोडं कसं उलगडलंय त्याचीच A to Z story सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. 55 वर्षीय लक्ष्मण साधू शिंदे पुण्याच्या कोथरूड परिसरातील एक प्रतिष्ठित उद्योजक. पुण्यातील नामांकित COEP engineering कॉलेजचे ते माजी विद्यार्थी. कास्टिंग घटकांच्या निर्मितीमधील ते तज्ज्ञ होते. खेड शिवापूर परिसरात सेंट्रीफ्युगल कास्टिंग बेअरिंगचा त्यांचा व्यवसाय होता. रत्नदीप कास्टिंगचे ते संस्थापक होते. काही दिवसांपूर्वी शिवराज सागी नावाच्या व्यक्तीनं त्यांना ईमेलद्वारे संपर्क साधला. आमच्याकडे तुमच्यासाठी 100 कोटींची ऑर्डर आहे, तुमच्या सोबत चर्चा करण्यासाठी तुम्हाला बिहारमध्ये यावं लागेल असं समोरील व्यक्तीने त्यांना सांगितलं. त्यानंतर उद्योजक लक्ष्मण शिंदे आणि समोरील व्यक्तींचं फोनवर देखील बोलणं झालेलं होतं. त्यानुसार त्यांच्यावरती विश्वास ठेवून 11 एप्रिलला सायंकाळी 7 वाजता लक्ष्मण शिंदे पुण्याहून विमानाने पटना येथे पोहोचले. जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या कुटुंबाला याबाबत कल्पना दिलेली होती. पटना विमानतळावरती पोहोचल्यानंतर संबंधितांशी त्यांचं बोलणं झालं. शिवराज सागी नावाचा एक व्यक्ती त्यांना घेण्यासाठी एक कार घेऊन आलेला होता. ही गोष्ट शिंदे यांनी त्यांच्या पत्नी रत्नप्रभा यांना फोनवरती सांगितलेली होती. शिवराज सागी सोबत ऑर्डरच्या संदर्भात प्राथमिक चर्चा झाल्यानंतर झारखंडमधील कोल इंडिया कंपनीच्या प्लांटवरती जायचं ठरलं, ज्या कंपनीला लक्ष्मण शिंदे आपली उपकरणं पुरवणार होते. कारमध्ये प्रवास करत असताना 8:30च्या दरम्यान शिंदेचं त्यांच्या मुलीशी व्हॉट्सअपवरती बोलणं देखील झालेलं होतं. शिंदेंनी मुलीला मेसेज केला होता की मी झारखंडमध्ये 1200 फूट खोल असलेल्या कोळसा खाणीमध्ये मशीन आणि टूल पाहण्यासाठी जात आहे. त्या ठिकाणी केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या कोल इंडिया लिमिटेड या कंपनीचे एकूण 7 प्लांट आहेत. शिंदे यांनी त्यांच्या मुलीला केलेला हा शेवटचा मेसेज ठरला. त्यानंतर पत्नी रत्नप्रभा यांनी रात्री 9:30 वाजता शिंदे यांच्या नंबरवरती कॉल केला, पण त्यांचा मोबाईल बंद झालेला होता. 1 तासांनी मोबाईल पुन्हा चालू झाला आणि मिस कॉल अलर्टचा मेसेज पाहून पत्नीने त्यांना पुन्हा कॉल केला, पण यावेळी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने फोन उचलला आणि शिंदे बाथरूमला गेलेत असं सांगितलं.
त्यानंतर मात्र शिंदे यांचा फोन हा कायमचा बंद झाला. कुटुंबाचा त्यांच्याशी संपर्कच होऊ शकलेला नाहीये. त्यामुळे रत्नप्रभा शिंदे या घाबरल्या आणि या घटनेची माहिती आपले नातेवाईक विशाल लोखंडे यांना दिली. त्यांनी दुसऱ्या दिवशी 12 एप्रिलला कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये लक्ष्मण शिंदे हे बिहारमधील पटण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी शिंदे यांचं लोकेशन तपासल्यानंतर ते बिहारमधील गुन्हेगारी पट्टा असलेल्या वेगवेगळ्या भागातनं आढळून आले. त्यामुळे घटनेचं गांभीर्य ओळखून पुणे पोलिसांचं एक पथक 13 एप्रिलला शिंदेचे नातेवाईक विशाल लोखंडे यांना घेऊन पटना येथे रवाना झाले. त्यापूर्वी पुणे पोलिसांनी पटना येथील विमानतळ पोलीस स्टेशनला या संदर्भात संपर्क केलेला होता. पाटणा येथील आसपासच्या पोलीस स्टेशनला लक्ष्मण शिंदे यांचे फोटोज देखील पाठवण्यात आलेले होते. पटना येथे पोहोचल्यानंतर पुणे पोलीस आणि पटना पोलिसांनी विमानतळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. त्यात लक्ष्मण शिंदे विमानतळावरून एका गाडीमध्ये बसून गेल्याचं उघड झालं. विमानतळ पोलीस स्टेशनला विशाल लोखंडे यांच्या फिर्यादीवरून लक्ष्मण शिंदे यांच्या अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी पटना शहरात दिवसभर शोध घेऊनही लक्ष्मण शिंदे यांचा पत्ता काही लागलेला नव्हता. परंतु पटण्यापासून जवळपास 50 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जहानाबाद जिल्ह्यातील घोसी पोलीस ठाण्यात 12 एप्रिलला एका बेवारस मृतदेहाची नोंद झालेली होती. 12 एप्रिलच्या सकाळी माननपूर गावाजवळील काही शेतकरी आपल्या शेतातील पीक पाहण्यासाठी शेतात आले असता त्यांना तो मृतदेह रस्त्यावरती पडलेला दिसला. याबाबत पोलिसांना माहिती दिली असता घोसी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. गळा दाबून खून केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलेलं होतं. पोलिसांनी तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जहानाबाद येथील रुग्णालयामध्ये पाठवला होता आणि बेवारस समजून अंत्यसंस्कार देखील करणार होते. तेवढ्यात पटना पोलीस आणि जहानाबाद पोलिसांचा संपर्क झाला आणि पटना पोलीस पुणे पोलिसांना आणि विशाल लोखंडे यांना घेऊन जहानाबाद येथे पोहोचल्यानंतर मृतदेहाची ओळख पटली. तो मृतदेह पुण्यातील उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचाच होता. हा सर्व प्रकार पाहून विशाल लोखंडे आणि पुणे पोलिसांना मोठा धक्का बसला. आरोपी हे सायबर गुंड असून त्यांनी पुण्यातील व्यावसायिकाला पटण्यामध्ये बोलवलं, त्यांचं अपहरण केलं आणि नंतर त्यांची पैशासाठी हत्या केली. लक्ष्मण शिंदे यांच्या मोबाईलमधून ऑनलाईन पद्धतीने 90,000 रुपये देखील आरोपींनी काढून घेतले होते. पटना आणि जहानाबाद शहरामध्ये व्यक्तींची फसवणूक करणं, त्यांचं अपहरण करून त्यांच्याकडून पैसे लुटणारी टोळी सक्रिय असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यातूनच हा खून झाला असावा असा संशय पोलिसांना आणि त्या अनुषंगानं तपास करत असताना पोलिसांना 10 ते 15 संशयित आरोपी सापडले असून त्यांची कसून चौकशी चालू आहे. पटना आणि जहानाबाद पोलीस या प्रकरणाचा संयुक्तपणे तपास करतायत. उद्योजक लक्ष्मण शिंदे यांच्या हत्येचं खरं कारण काय, यामागे फक्त पैसे हे कारण होतं की आणखी काही, हे शोधण्याचे प्रयत्न चालू असल्याची देखील माहिती मिळते. या प्रकरणाबद्दल माहिती देताना पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले की उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचा मृतदेह बिहार येथील जहानाबाद जिल्ह्यात सापडलेला आहे. अधिक तपासामध्ये कळालं की गुजरातच्या व्यापाऱ्यालाही अशाच प्रकारे बिहारमध्ये बोलावून त्यांचं देखील अपहरण करून त्यांच्याकडून 2.5 लाख रुपये मारहाण करत जबरदस्तीने काढून घेतले होते. नंतर त्यांना सोडूनही देण्यात आलेले होते. मात्र लक्ष्मण शिंदे यांच्याबाबत ही दुर्दैवी घटना घडली. या निमित्तानं आरोपींची गुन्हे करण्याची ही पद्धत देखील समोर आली. दरम्यान हा संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.